कल्याण रेल्वे स्टेशनवर घडलेल्या बाळ चोरीच्या धक्कादायक घटनेचा कल्याण पोलिसांनी सहा तासांच्या आत पर्दाफाश केलाय. आई वडील आपल्या तीन मुलांसह कल्याण स्टेशनच्या पुलावर झोपले असताना एका तरुणानं त्यांच्या आठ महिन्याच्या बाळाची चोरी केली. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. कल्याण रेल्वे पोलीस आणि महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकानं तात्काळ तपास सुरू करत फक्त सहा तासातच आरोपी अक्षय खरे आणि त्याची आत्या सविता खरे यांना अटक केली.
आठ बजे जाइए। नहीं, आप आठ बजे चले जाइए तो सुबह ही सुबह तो कम चले जाइए।
तो हमारे यहाँ मतलब कि कोई ऐसे बुलाया है और उसके दर्द होगा कराया उसको आना चाहिए ना।
अच्छा चलो देखो, मैं क्लास में।
काल लोहमार्ग पोलीस स्टेशन कल्याण येथे एक लहान बालकाला, ज्याचे वय आठ महिने आहे, अपहृत झाल्याची एक तक्रार दाखल झाली होती आणि त्या अनुषंगाने त्या लोहमार्ग पोलीस स्टेशननी काही फुटेज प्रसारित केले होते. तर आमचे पोलीस हवालदार एम एफ सीचे सोनवणे हे आहे, त्यांनी त्या फुटेजची पाहणी केली असता त्यांच्या अशा लक्षात आले की या संदर्भातली त्यांना एक रात्री तक्रार प्राप्त झाली होती. जे आरोपी त्यांच्या पाहण्यातले होते त्या आरोपीची आणि त्या दोघा आरोपीची एकमेकाशी भांडण झालं होतं. ती तक्रार त्यांनी हँडल केली होती. तर त्यांना ते दोघंही त्या तक्रारीतले ओळखीचे वाटले, म्हणून त्या माहितीची त्यांनी शहानिशा केली असता ती माहिती त्यांनी त्यांच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेबांना दिली. त्यांनी विशेष पथक तयार केले आणि हे दोघंही पथक जी तक्रार त्यांना प्राप्त रात्री झाली होती मारामारीची किंवा बोलाचालीची, त्या अनुषंगाने त्यांना त्या आरोपीच्या घरांची माहिती होती. त्यांनी त्या घरी जाऊन पाहणी केली असता हे बालक त्यांच्या ताब्यात मिळून आलेले आहे आणि मग हे बालक त्यांनी ताब्यात घेऊन त्याला सुखरूप सुटका केलेली आहे आणि त्यांच्या नातेवाईकाच्या आणि रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ही आमचे पोलीस हवालदार श्री सोनवणे यांनी ती सतर्कता दाखवली आणि त्यांचं याचं कौतुक करण्यात येत आहे मोठ्या प्रमाणात. ह्या दोघा आरोपीची एक महिला आरोपी आहे, तिचं नाव सविता खरे आहे आणि जो पुरुष आरोपी आहे त्याचं नाव अक्षय खरे आहे आणि याबाबतचा अधिक तपास रेल्वे पोलीस स्टेशन करीत आहे. त्यांचा काही पूर्व इतिहास असेल तर त्याबाबतचाही तपास पोलीस करीत आहे. त्याबाबतचा तपास निश्चितच पोलीस करीत आहे.
वर्ध्यात संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीच्या वतीनं बंजारा, धनगर, वंजारी आणि इतर जातींचा अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करण्याच्या प्रस्तावाचा विरोध करण्यासाठी महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वर्ध्यातील जुने आरटीओ मैदान इथून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
आणि अ, किती लोकसंख्या आहे काय?
अ, आज आम्ही जो काही पंचेचाळीस आदिवासी जमातीमधील हा जो आदिवासींचा मोर्चा काढलेला आहे, हा बंजारा, धनगर आणि वंजारी आणि इतरही ज्या काही अ, जमाती असतील, जाती असतील, त्या आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाने जे काही आम्हाला अनुसूची तीनशे बेचाळीस नुसार जे अधिकार आम्हाला मिळालेले आहे, आमचे अधिकार आम्ही कोणालाही देणार देऊ देणार नाही शासनाला. आणि म्हणून ही आमची आता रस्त्यावरची लढाई या ठिकाणी आम्ही लढा उतरलो आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्रभर जे मोर्चे आहे आदिवासींचे हे लाखोंच्या संख्येने निघालेले आहे आणि आमचा देखील मोर्चा हा भव्य दिव्य या ठिकाणी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची एवढीच विनंती आहे, बंजारा समाज, धनगर समाज किंवा वंजारी समाज हा भारतीय संविधानिक दृष्ट्या हा आदिवासींच्या ज्या सवलती आहे किंवा त्याचे नॉर्म्स आहे, हे नॉर्म्स पूर्ण करू शकत नाही, जे निकष आहे आदिवासी बनण्यासाठी. आणि कोणत्याही शासनाला किंवा न्यायालयाला अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचा अधिकार नाही, कारण तो केवळ देशाच्या भारतीय संसदेला आहे. आणि संसद जेव्हा या ठिकाणी एकमताने हा निर्णय पारित करेल, राष्ट्रपतींची स्वाक्षरी होईल, तेव्हाच त्यांचं या जातीमध्ये समाविष्ट करू शकते, परंतु तसं होऊ शकत नाही, कारण जे निकष लागतात ते निकषच पूर्ण करू शकत नाही. कारण लोकूर कमिटी असेल किंवा अन्य कमिट्या स्थापन झालेल्या आहे, त्या सर्व समितींनी अहवाल दिलेला आहे की बंजारा हे आदिवासी होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे आम्हाला त्यांना कुठल्या प्रवर्गात टाकायचं, त्यांना केंद्रात कोणत्या सवलती द्यायच्या शासनाने ते द्याव्यात, परंतु अनुसूचित जमातीमधून किंवा एस टी मधून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारच्या सवलती देणार नाही, हा आमचा दृढ संकल्प आहे. आणि मग जर शासनाने अशा प्रकारे प्रयत्न केला तर पुन्हा आम्ही मात्र लाखोंच्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रभर ही या ठिकाणी हे जे पिवळं वादळ आहे, हे पिवळं वादळ धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने एवढीच विनंती आहे की आमच्या ज्या पंचेचाळीस जमाती आदिवासी मधल्या, त्यामध्ये कुठलेही जात किंवा जमात किंवा भटकी जमात या एस टी मध्ये तुम्ही विलग विलगीकरण करणार नाही, त्याचा समावेश करणार नाही, एवढीच आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो आहे.
आदिवासी.
छत्तीसगडचे जेसीपी पार्टीचे नेते अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य दैवत झुलेलाल महाराज यांच्याविषयी बेताल वक्तव्य केल्यानं सर्व सिंधी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्यात. त्यामुळे अमरावती शहरातील सर्व सिंधी समाजानं अमित बघेल यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. मंगळवारी शेकडोच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन अमित बघेल यांच्या विरुद्ध कारवाईची मागणी करण्यात आली. तसंच सिंधी समाजानं त्यांची दुकानं बंद करून निषेध करत निवेदन जिल्हाधिकारी मार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात आले.
संपूर्ण सिंधी समाज का ये धरना प्रदर्शन है, निषेध है. रायपुर विगत कुछ दिन पहले रायपुर में एक घटना के दौरान वहाँ के एक सम्माननीय सुवर्ण ने, जिसका नाम अमित बघेल है, उस अमित बघेल ने सिंधी समाज के इष्ट देवता पर अपशब्द कहे. सिंधी समाज यह पाकिस्तानी है, ऐसे अपशब्द कहे. अग्रसेन भगवान, उनके नाम अपशब्द कहे, महापुरुषों के नाम पंडित दीनदयाल जी, श्यामा प्रसाद मुखर्जी जी, ऐसे महान व्यक्तियों के लिए अपशब्द कहे. ऐसे अमित बघेल जिसने अपनी गंदी राजनीति को चमकाने के लिए देश का सामाजिक संवाद बिगाड़ने का जो षड्यंत्र उसने रचा है, अपने आप को फेमस करने के लिए उसने देश की शांति भंग करने का प्रयत्न किया है. एक समाज की भावनाओं को दुखद करके, आहत करके. भारत यह सभी धर्मों का, सभी जाति भगवानों का आदर करता है, लेकिन इस अमित बघेल ने केवल अपनी राजनीति को चमकाने के लिए सिंधी समाज के इष्ट देवता झूलेलाल साईं, भगवान <clears throat> Agrasen जी, इनका अपमान किया है. ये अपमान सिंधी समाज का कोई भी व्यक्ति बर्दाश्त नहीं करेगा. पूरे देश में अमित बघेल के खिलाफ आंदोलन हुए हैं, एफ I R दर्ज हुई है, लेकिन अभी तक अमित बघेल की गिरफ्तारी नहीं हुई है. हमारा आक्रोश और हमारा धरना प्रदर्शन इसीलिए है कि हम इस देश के आदरणीय प्रधानमंत्री जी से निवेदन देकर, माननीय जिला अधिकारी जी के मार्फत निवेदन देकर हम हमारे आदरणीय प्रधानमंत्री से ये विनती करते हैं कि ये अमित बघेल, जिसने इस देश का संवाद, सामाजिक संवाद बिगाड़ने का घृणा जो कृत्य किया है, उसे उसके ऊपर कठोर कार्रवाई हो. इतना ही कहकर हम सिंधी समाज अपनी भावना व्यक्त करते हैं, उस पर कठोर कार्रवाई हो, यही हमारी निवेदन द्वारा मांग है. आपका नाम? मेरा नाम बंटी पारवानी है, साईं झूलेलाल वेलफेयर फाउंडेशन का मैं अध्यक्ष हूँ.
भिवंडी शहरातील भाजी मार्केट परिसरात वाढत्या अतिक्रमणामुळे आणि वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले होते. या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनाकडे अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. पालिका आयुक्त अनमोल सागर यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका पथकानं मंगळवारी बाजारपेठ परिसरातील वर्दळीच्या रस्त्यांवर मोठी कारवाई केली. या कारवाईत रस्त्यावर बसलेले फेरीवाले तसंच दुकानांनी केलेली वाढीव अतिक्रमणं जेसीबीच्या सहाय्यानं हटवण्यात आली.
भाजी मार्केट परिसरामध्ये आज महानगरपालिकेच्या वतीनं तोडक कारवाई करण्यात आली, त्या संदर्भात काय सांगाल?
थोडं काही विषय असा होता, यांना वारंवार सूचना देऊन, यांना प्रत्यक्ष तिथे समजवून तरी पण ते ऐकत हे सुधरत नाही. त्यांना नेहमी नेहमी सांगितलेलं आहे का आपण रस्ता आपले जे जागा दिली त्या आतमध्ये काम करा. हे द गालेपेक्षा वीस फूट पुढे येतात, लोकांना रस्त्यामध्ये आहेत, येता जाणारा परत प्रॉब्लेम होतो. त्या अनुषंगाने त्यांना सांगितलं, नेहमी सांगितलं काय होत नाही, यामुळे आज कारवाई करण्यात आलेली आहे.
बऱ्याचशा विक्रेत्यांकडून ही ओरड होते का पावती घेतल्यानंतरही कारवाई होते, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
पावतीचा विषय असा, मार्केटमध्ये ती फिरताना पावती आहे, तुम्ही हातगाड गेला फिरा, तुम्ही हातगाड निघून धंदा करा, धंदा करा कोणी मना करत नाही, पण मुद्दा असा काय रस्ता पूर्ण ब्लॉक करून हे चुकीचं आहे ना. हे नेहमी सांगून पण काय काय ऐकत नाही आपल्याकडे.
काहींचं म्हणणं असं होतं की आम्हाला पूर्व सूचना न देता अचानक कारवाई केली.
सूचना प्रत्येक मी स्वतः येऊन चार दिवस अगोदर सूचना दिली होती. चार दिवस अगोदर मी स्वतः सांगितलं होता का आपल्या हद्दीमध्ये जे आहे तुम्ही धंदे करा, आम्ही धंद्याला काय मना करत तुम्हाला नाही, पण यांचं काय हे गालेपेक्षा वीस फूट रस्त्यावर येतात, छत्र्या लावतात आणि एवढं अतिक्रमण लोकांना जायला पायी जागा चालायला जागा राहत नाही.
कर्नाटकमध्ये ऊस दराच्या प्रश्नावर शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. त्याचा फटका आता महाराष्ट्रातील ऊसतोड मजुरांनाही बसलाय. सुमारे दोन लाख ऊसतोड मजूर ऊस तोडणी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र हाताला काम नसल्यानं हे मजूर सांभाळणं मुकादमांसाठी मोठं आव्हान ठरतंय. यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ऊसतोड मजूर मुकादम संघटनेनं केली आहे. येत्या सात तारखेपर्यंत ऊस तोडणी सुरू न झाल्यास मजूर संपावर जाणार असा इशाराही संघटनेनं दिलाय.
दहा ते बारा कारखान्यावर काल पत्र नेऊन दिले कर्नाटकमध्ये. त्याच्यामध्ये शमेरवाडी, जम, मेलब्रो, आमचा सतीश शुगर, खालची बालाजी हे ते कारखाना दिलं आहे. आता तिथं काय झालं, काय कारखान्याने भाव त्यांचा त्यांचा ठरवला आणि त्यांनी ते कारखाने सुरू केले, दोन चार कारखाने. तिथं जे लेबर आमची हिंमत लागा नाही, वाहन भरून चाललं तर तिथले शेतकरी ते अडवितेत, टायर फोडलेत, एक दोन छकडे जाळलेत छोटे ट्रॅक्टर. त्याच्यामुळं ते लेबर बी म्हणजे तोडून नेण्याच्या मानसिकतेत नाहीत सध्या.
मग आता तुमची काय मागणी असणार आहे?
कर्नाटकाकडं त्यांच्या त्या साखर तिथला जो साखर संघ आहे तिथला जो पालकमंत्री, आमच्या कारखान्याचा जे चेअरमन म्हणजे पालकमंत्री बेळगाव जिल्ह्याचा, मी त्यांना एक काल पत्र दिलं आहे, म्हणजे निवेदनच दिलं आहे, आम्हाला पाच तारखेपर्यंत जर हे नाही झालं तर आम्हाला पूर्ण बसपाळी द्यायची आणि वाहन मालकाला बी त्या संदर्भात बसपाळी द्यायची.
हे न झाल्यास तुमचा काय इशारा असणार आहे?
हे न झाल्यास आम्ही चालूमध्ये पूर्ण कारखाने लेबरला सांगून आमचे जे लेबर कंट्रोलमध्ये आहे तेवढा लेबरला सांगून आम्ही ते बंद ठेवणार आहोत. आणि महाराष्ट्र शासनाला बी म्हणजे आता काय झालं, सीमा भागात सर्वात मोठे चार पाच कारखाने महाराष्ट्रातून ऊस जाणारे आणि महाराष्ट्रातून लेबर तर इथलंच आहे पण ऊस जाणारे ते बी कारखाने बंद आहेत ना. तर त्या त्याबद्दल आम्ही एके दिवशी एक सात तारखेपर्यंत नाही झालं तर सात आठ तारखेला संघटनेची एक व्यापक मोठी बैठक घेणार आहोत, म्हणजे वाहन वाहतूकदार मुकदम यांची, आणि आपल्या कलेक्टरला बी निवेदन देणार आहोत, शा कलेक्टरला देणार आहोत आणि मुख्यमंत्र्याची बी भेट घेऊन आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत त्या संदर्भात.
धुळे शहरातील हरिहर मंगल कार्यालयाजवळ असलेल्या राजेंद्र सूर्यनगरामध्ये मंगळवारी दुपारच्या सुमारास स्वयंपाकघरात झालेल्या शॉर्ट सर्किटनं आणि फ्रीजचा गॅस लीक झाल्यानं भीषण आग लागली. या आगीमध्ये स्वयंपाकघरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालं असून संसारोपयोगी सर्व संपूर्ण साहित्याचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दोन बंबांसह घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणले. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यातील आसेगाव पूर्णा येथील अहिल्यादेवी होळकर कनिष्ठ महाविद्यालयात बारावी परीक्षा केंद्र सुरू असताना अचानक विभागीय शिक्षण मंडळानं परीक्षा केंद्र रद्द केल्याचे पत्र महाविद्यालय प्रशासनाला दिले. अहिल्यादेवी होळकर कनिष्ठ महाविद्यालय इथं मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून परीक्षा दरम्यान कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येते. शिक्षण मंडळाच्या सर्व निकषाचे योग्य पूर्ण करत असतानाच अचानक इथल्या बारावीचे परीक्षेचे केंद्र रद्द करण्यात आले. त्यामुळे प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून आलाय. याबाबत कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी बारावी परीक्षा केंद्र सुरू ठेवण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले.
माझं नाव जागृती निलेशराव वानखडे. मी वर्ग अकरावीतली विद्यार्थिनी आहे. अहिल्यादेवी होळकर विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयामधली मी अकरावीतली विद्यार्थिनी असून आमच्या संस्थेला जे बारावीचं जे केंद्र असतं ते यावर्षी राहणार नाही असं प्र पत्र आम्हाला मिळण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही इथे सा मागणी करण्याकरिता आलेलो आहे की आम्हाला मूळ आमचे जे आमचे जे संस्था जे केंद्र आहे ते आम्हाला हवं आहे बारा सेंटर म्हणून.
नाही.
नाही मिळाला तर आम्ही पंधरा नोव्हेंबरला रस्ता लोक रोको आंदोलन करणार आहे आसेगाव पुन्हा येथे.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू असणारे H S C board Ahilyadevi Holkar कनिष्ठ महाविद्यालयचं केंद्र याही वर्षी तसंच पूर्ववत सुरू ठेवावं आणि संपूर्ण विद्यार्थ्यांनीशी ज्या शाळा आम्हाला जोडलेल्या होत्या त्या पुन्हा जोडून त्याला आयसोलेटेड न करता हे मूळ केंद्र सुरूच ठेवावं अशी आमची शिक्षण मंडळाला व कलेक्टर साहेबांना मागणी आहे. बोर्डातून तसं पत्र आलेलं आहे की आपले आपली एच एस सीची जी विद्यार्थी संख्या आहे ती निकषापेक्षा कमी असल्यामुळं आपलं केंद्र बंद करण्यात येत आहे. जर आमचं केंद्र जे मूळ केंद्र होतं एच एस सीचं बारावीचं जर सुरू करण्यात आलं नाही तर आमचे विद्यार्थी आणि पालक रस्ता रोको आंदोलन पंधरा नोव्हेंबरला करणार.
कुठे?
आसेगावच्या स्टँडवर.
तुमचं नाव?
मी जे बी माहोरे.
राज्यभर पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनानं मदत जाहीर केली असली तरी त्या यादीतून चोपडा तालुका वगळण्यात आलाय. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जळगाव जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना या मदतीचा लाभ मिळत असताना सुरुवातीला चोपडा तालुक्याचं नाव यादीत समाविष्ट करून नंतर ते वगळण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी शासनाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर धाव घेत तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्यामार्फत शासनाला निवेदन दिले.
चोपडा तालुक्याचे शेतकरी हे भारताचे नागरिक नाहीत असा सरकारचा समज आहे. आम्ही स्वतःला गौरवान्वित आजपर्यंत या देशाचा नागरिक म्हणून समजत होतो, परंतु आज प्रचंड नुकसान चोपड्यात असताना अडतीस हजार कोटीच्या पॅकेजमधनं अडतीस पैसे सुद्धा चोपड्याला येणार नसतील आणि या उलट शेतकऱ्यांचं नुकसान नाही असे दाखवणारे अहवाल सरकार मागवत आहे. यापेक्षा दुर्दैव आणखी काय पाहिजे? सरकार म्हणतं चोपड्यामध्ये केळी आहे, चोपड्यामध्ये केळीचा पेरा साडेआठ हजाराच्या आत आहे, चोपड्यामध्ये यावर्षी ऊसाचा पेरा सातशे हेक्टरच्या आत आहे. चौसष्ट हजार हेक्टरपैकी फक्त पंधरा टक्के वर केळी आणि ऊस आहे. पंच्याऐंशी टक्के शेतकरी हा जर का कापूस, मका आणि इतर पिकांचा आहे, त्यांचं नुकसान कुणाला दिसत नाही. सरकार म्हणतं तुमच्याकडे सत्तर टक्के पाऊस नाही. अरे बाबा, पाऊस जेव्हा नाही, मी सरकार त्यांना दिलं की कोणत्या काळामध्ये कापसाला पाऊस लागतोय आणि ज्या वेळेला फुलगड लागण्याची वेळ होती त्यावेळेला पाऊसचा गॅप पडला. सरकार म्हणतं मग तुमच्याकडे बागायती दिसतंय, त्यांना आम्ही सांगितलं बागायती दिसतंय, त्या काळात जर का बागायतीचं पाणी दिलं आणि नंतर जर का वरून पाऊस पडला तर त्या ठिकाणी त्या सगळं फुलगड होऊन जाते, तो कापूस येत नाही. कापूस हे बागायती पीक फक्त जर मे मध्ये लागवड असेल तरच, एक जूनच्या आत सरकार बियाणं देत नाही, त्यामुळे कापूस बागायती आहे असं म्हणणं चुकीचं आहे. गे दोन वर्षापूर्वी चोपड्याचा पीक कापणी प्रयोगाचा अहवाल जो शासनाचा आहे, माझा नाही, शासनाने दिलेला आहे, साडेतीन क्विंटलचा आहे आणि यावर्षी सात क्विंटल कापूस येईल, कुठून येणार आहे? म्हणजे दोन वर्षापेक्षा एकाही पागलमधला पागल त्याने सांगावं की यावर्षी एखाद्या चांगल्या शेतकऱ्याला येऊ शकतं ज्याने मागे पुढे असेल, ज्याचं सगळंच नियोजन असेल. मी सर्वसामान्य शेतकऱ्यांची गोष्ट करतोय. अशा सिच्युएशनमध्ये कुणालाही विचारायला गेलं की चोपडा का वगळलं, कुणीच बोलत नाही, प्रशासन बोलत नाही. उलट चुकीचे अहवाल प्रशासन शेतकऱ्यांच्या बाबतीत तयार करण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव आणत असेल तर मग नक्की आमचा समज झाला की आम्ही या देशाचे नागरिक नाही. म्हणून आम्ही रीतसर तहसीलदारांकडे अर्ज केला की आम्हाला या देशाचे आम्ही नागरिक नाहीत असा दाखला द्या, म्हणजे कुठेतरी बाहेरच्या जगामध्ये जाता येईल. कारण यापेक्षा या सरकारला, निर्लज्ज सरकारला जाग येणार नाही. काय चाललंय एक बोलायला तयार नाही. प्रत्येक मंत्र्याला विनंती केली, कलेक्टरांना विनंती केली, एक शब्द बोलत नाही आणि आणखी सांगतात चोपड्यात नुकसान कुठं आहे. चला पंचनामे तर करा, पंचनामेही करत नाहीत. चोपड्यात पंचनामे नाही, कागदावर मात्र नुकसान नाही असे दाखले जर देणार असतील तर मला असं वाटतं की चोपडेकरांना यांनी सरळ सरळ हे भारताचे नागरिक नाहीत, यांना हाकलून द्यावं अशी व्यवस्था करावी. त्यासाठी आम्ही तहसीलदारांना रीतसर अगदी अर्ज केला आणि लवकरच ते दाखला देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
या बातमीसोबतच आता सांज वार्तामध्ये इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.